बातमी आहे राजकीय वर्तुळातून. गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे की इतर पक्ष हे भरकटलेले आहेत म्हणून आता भाजपात हे मोठे पक्षप्रवेश होणार आहेत. अनेक मोठे नेते हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत, त्यामुळे येत्या काळात नक्कीच मोठा भूकंप देखील होणार आहे असं देखील गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे.
असा दिवसेंदिवस द्विगुणित होत चाललेला आहे, वाढत चाललेला आहे. आज जी अवस्था राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची झालेली आहे, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेची झालेली आहे आणि काँग्रेसची झालेली आहे, त्यामुळे या पक्षात आता कोणालाही राहावंसं वाटत नाही. कारण इथे नेतृत्वहीन सगळे झालेले आहेत, दिशाहीन आहेत, भरकटलेले पक्ष आहेत आणि त्यामुळे आता सर्वांचं लक्ष भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज सर्वजण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि या पुढच्या काळात सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रवेश झालेले दिसतील. मी परवाही सांगितलं होतं, मोठे नेते अजून काही मोठे नेते की ज्यामुळे महाराष्ट्रामध्ये भूकंपच होईल असे नेते या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. अजून निवडणुकांना दोन अडीच महिने वेळ आहे, जवळपास तीन महिने वेळ आहेत, पण येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये, वीस दिवसामध्ये या ठिकाणी मोठे प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी होणार आहे. आणि याचं कारण हेच आहे की या पक्षाची विश्वासार्हता, लोकांचं प्रेम, मोदीजींवर असलेली श्रद्धा, मोदींवर असलेलं प्रेम यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पक्ष हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. सर्वच पक्षातील लोकांना असं वाटतं की आपण या पक्षामध्ये मुख्य प्रवाहामध्ये यावं आणि म्हणून हे सगळे प्रवेश चाललेले आहेत. पुन्हा मी सर्व आलेले जे प्रमुख पदाधिकारी आहेत इतर पक्षातले, ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे भारतीय जनता पक्षामध्ये, त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
भाऊ, एकीकडे भाजपमध्ये प्रवेश सुरू आहे, बारा तारखेला मोदींचा दौरा आहे, या दौऱ्याला कांदा.